पिंपळदरा तालुका मालेगाव इथं बंजारा समाजाचा पारंपरिक तीज महोत्सव दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी अतिशय उत्साहात व ढोल दफडीच्या गजरात साजरा करण्यात आला. बंजारा समाजासाठी तीज उत्सव हा केवळ धार्मिक सोहळा नसून सामाजिक एकात्मतेचा आणि लोकसंस्कृतीचं दर्शन घडवणारा महत्त्वाचा सण मानला जातो. हा उत्सव बंजारा समाजाची दिवाळी म्हणून साजरा केला जातो. अविवाहित मुलींसाठी हा विशेष आकर्षणाचा सण असून परंपरेनुसार मुली दहा दिवस आधी एका टोपलीत गव्हाचं गौरी स्वरूप धान पेरून रोज प्रार्थना व लोकगीतांनी त्याची पूजा करतात. विसर्जनाच्या दिवशी या गौरी स्वरूप धानाचं डोक्यावर वहन करून ढोल डफडीच्या गजरात वाजत गाजत तांड्याभोवती प्रदक्षिणा केली जाते. लग्न होऊन सासरी गेलेल्या मुली माहेरी परतून या उत्सवात सहभागी होतात. श्रावण महिना सुरू होताच तरुणी रानोमाळ लोकगीत गातात व तांड्या तांड्यात आनंदी वातावरण निर्माण होते. यंदा पिंपळदरा येथील तीज महोत्सवात युवक, युवती व महिला यांनी पारंपरिक नृत्य व गायन सादर केलं. यानंतर गावातील मुख्य चौकातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. डफडीच्या तालावर सजलेल्या या मिरवणुकीनं गावात जल्लोषाचं वातावरण निर्माण केले. याप्रसंगी नायक गुलाब चव्हाण, कारभारी गजानन जाधव, शुभम चव्हाण, तोळाराम राठोड, केशव राठोड, कांतीलाल चव्हाण, इंदल राठोड, जानकीराम चव्हाण, आकाश चव्हाण, उदल राठोड, प्रवीण चव्हाण, सुनील अडागळे, खडसे पाटील यांच्यासह गावातील नागरिक व जय सेवालाल महाराज मित्रमंडळातील महिला भगिनींनी सहभाग नोंदवला. धार्मिक श्रद्धा, लोकपरंपरा आणि सामुदायिक एकतेचा संदेश देणारा हा तीज महोत्सव पिंपळदरा ग्रामवासियांच्या मनात अविस्मरणीय ठरला. India news R seven, Soyal Pathan, Medshi.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.